हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या दिवसाची खूप छान अशी सुरुवात झाली होती, कारण आज मी सकाळी सकाळीच पूजा करायला घेतली होती. कारण शरूने शरूला खा जेवणाची काही गडबड नव्हती आज, कारण त्याने गुळ पाणी तर daily तो सकाळी उठल्यानंतर पितो. त्याला मी चॉकी असं सांगून त्याला गुळ पाणी देते सकाळी प्यायला रोज. आणि त्यानं थोडंफार खाल्लं होतं, लवकर उठल्यामुळे हे जेव्हा नाश्ता करत होते तेव्हाच त्याने त्यांच्याबरोबर थोडं खाल्लं होतं आणि दूध पण प्यायला होता. त्याच्यामुळं मग आता जरासा नाश्ता म्हटलं थोडा उशीर आहे त्याचा, मग मी म्हटलं की चला सकाळी सकाळी आज कधी नव्हे ते देवपूजा करायला भेटली आहे, तर म्हटलं आधी पूजा करून घ्याव्या. मग छान अशी सुंदर पूजा केली बघा, कारण सकाळी सकाळी पूजा केली की वातावरण खूप प्रसन्न होतं आणि मला तर खूप आवडतं, अगदी सकाळी सकाळी पूजा करायला आवडतं. पण काय होतं ना, जमत नाही रोज सकाळी सकाळी पूजा करायला, कारण शरू उठला की पहिल्यांदा त्याला खायला भरवणं हे सगळ्यात महत्त्वाचं वाटतं मला, कारण त्यांनी चिडचिड करत राहणं आणि आपल्याला पण कसं होतं ना, झोपेतून उठल्यानंतर अगदी पोट रिकामं आहे असं वाटतं आणि भूक लागल्यासारखं होतं. त्याच्यामुळे एक पंधरा वीस मिनटं गेले की आपल्याला काहीतरी खाऊसं वाटतं, त्याप्रमाणे मी पण त्याला देते खायला. आणि त्यांना शांत झाल्यावर, त्याचं खाऊन वगैरे झाल्यावरच मी ह्या सगळ्या गोष्टी करते, पूजा, रांगोळी वगैरे ते सगळं काही करते. खरं तर मी रांगोळी ना मला मुंबईला असताना कधी काढायला भेटायची नाही, म्हणजे मी रांगोळी काढायची सणांना वगैरे अशी रांगोळी काढायची, पण मला जे असं ना जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हाच तेव्हा मी असं बरोबर रोज उंबरा धुणं, रांगोळी काढणं, ते उंबऱ्यावर रांगोळी वगैरे काढणं हे सगळ्या गोष्टी करायचे, कारण मला ते खूप आवडायचं. आणि म्हणतात ह्या गोष्टी खरंच खूप लाभदायक ठरतात आपल्या आयुष्यासाठी, आपल्या घरातल्या सुखशांतीसाठी. आणि त्या पद्धतीनं मी इकडं आल्यावर daily हे करतेच बरं का, कारण मी सवयच लावली आहे या गोष्टींची. आणि अगोदर नुसता उंबरा धुवून स्वस्तिक वगैरे काढून तिथं रांगोळी काढायची, पण बारकी छोटीशी रांगोळी वगैरे काढत नव्हती. पण आता दिवाळीपासून मी ती पण सवय लावलेली आहे की रांगोळी वगैरे काढेन, उंबरा वगैरे तर अगोदरपासूनच पुजायचे. खरंच याने खूप छान वाटतं. म्हटलं आता हे सगळं करून झालेलंच आहे, तर आणखी एक गोष्ट मी नवीन चालू केली आहे, ती म्हणजे देवाला daily काही ना काहीतरी नैवेद्य सकाळचा दाखवायचा. संध्याकाळचा कधी कधी जमतच नाही, कारण कधी कधी आपण नॉनव्हेज वगैरे केलेलं असतं, त्यामुळे संध्याकाळचा नैवेद्य होत नाही. पण सकाळचा एक वेळ तर काहीतरी आपण त्याला नैवेद्य दाखवला पाहिजे. तुम्ही म्हणता असाल हा कसा पसारा पडलाय, कारण लहान मुलं आहे घरात, तर इकडे तिकडे सगळी खेळणी खेळणीच नाही, खूप काही गोष्टी पडलेल्या असतात, कारण आवरायला असा पुरेसा वेळ भेटत नाही, कारण तो माझ्या मागे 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 पुढेच करत असतो, त्यामुळे मला त्याला सांभाळत सांभाळत करावं लागतं. आणि मी दोन कामं जर आवरली असतील तर त्यांनी चार कामं एक्स्ट्राची मांडून ठेवलेली असते असतात नेहमी. त्यामुळं हे तुम्हाला ज्यांना कोणाला लहान मुलं असतील ह्यांना त्याचा अनुभव नक्कीच असेल, त्यामुळे तुम्ही सगळेजण मला नक्की समजून घ्याल असं आशा करते. आता म्हटलं इकडं ना मला खूप भूक लागली होती, खरं तर मला भाजी वगैरे साफ करायची होती, किचन ओटा तुम्ही बघताय, भांडी पडलेली आहेत, सगळं काही करायचं होतं. पण म्हटलं आधी थोडंसं काहीतरी खाऊन घ्यावं, कारण भूक पण खूप लागलेली आहे. आणि उठल्यापासून ते काम चालूच आहे, अजून काही कामं झाली नव्हती काहीच.
म्हटलं आधी मग आपण काहीतरी खाऊन घ्यावं, त्यानंतर भाजी वगैरे निवडून संध्याकाळच्या जेवणाची माझी तयारी करायची होती मला, कारण भाज्या वगैरे साफ ऐन त्यावेळेस करणं खूप अवघड होऊन जातं. आणि अगोदर शरू झोपलाय तोपर्यंत त्याला आता झोपवलं ना मी, देवपूजा करता करताच तो रडायला लागला म्हणून मध्येच मी त्याला झोपवलं आणि त्याच्यानंतर मी कंटिन्यू केली देवपूजा. आणि आता मग थोडंसं मी खाऊन घेते, म्हटलं तो झोपलाय तोपर्यंत भाजी साफ करून घ्यावी, नाहीतर काय परत भाजी तर साफ करता येणार नाही, कारण ती भाजी ताटात कमी आणि बाहेर खाली फरशीवर जास्त होऊन जाईल, बरोबर ना. म्हणून म्हटलं आता ते करून घ्यावं. पण भाजी साफ करता करता टी व्ही नाही बघितला तर काय, तर टी व्ही माझं असं होतं की मी टी व्ही जर समोर चालू असेल ना तर ते काम कमी आणि टी व्ही बघणं जास्त होतं, म्हणून मी जरासा टी व्ही अवॉइडच करते बघायचा. पण होतं असं कधी कधी, कारण दिवसभर तर आपल्याला वेळ भेटत नाही. आता चला आता कामाला लागली आहे, कारण शरू पण शरू कधीही उठू शकतो. म्हटलं आपलं पटकन भांडी वगैरे आवरून घ्यायची. भांड्याचं शक्यतो काम ना मी तो झोपल्यावर करतच नाही, कारण काय होतं ना भांड्यांचा जरा जरी आवाज आला ना तो लगेच उठून बसतो. खरं तर मी लॉक लावलेला असतो त्याच्या रूमला, तो बेडरूममध्ये झोपतो, त्याला लॉक लावून बंद करून झोपलेला असतो, एसीचा बारीक आवाज असतो, त्याच्यामुळे इतका शांत झोप यायला पाहिजे. छान ब्लँकेट वगैरे टाकल्यावर आपल्याला किती झोप येईल. पण हा बघा हा उठून बसला लगेच, कारण मी आत्ताच बोलले ना तुम्हाला भांडीचा थोडा जरी आवाज आला तर तो उठून बसू शकतो. आणि मी इथं काहीशी मोबाईलसाठी अरेंजमेंट केली आहे बरं का, कारण तुम्हाला माहिती आहे माझं मोबाईलचं ते स्टिक आहे, सेल्फी स्टिक ते मोडलेलं आहे, त्यामुळे मला शूट व्यवस्थित करता येत नाही. बऱ्याचशा गोष्टी दाखवायच्या असतात पण त्या शेअर करता येत नाही. तर मी अशी काहीशी छोटीशी अरेंजमेंट केली आणि त्यातही त्याची लुडबुड चालू आहे, त्याला त्या सगळ्या गोष्टी ओढायच्या आहेत, कारण त्याला समोर दिसतंय ना ते, बघा कसा करतोय खोड्या. मग त्याला सांगण्यातच माझा टाइम चाललाय, कारण काम कमी होतं आणि त्याला सांगण्यातच टाइम जास्त जातो. आणि काही गोष्टी करायला अडवायला जर गेलं ना मुलांना तर त्या गोष्टी त्यांना त्या करायच्याच असतात, त्या परत परत उलट जास्त करतील त्या गोष्टी. त्याच्यामुळे अडवायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आणि नाही करू काय ते नाही अडवायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे, ते खराब तर करणार, दोन्हीकडूनच आहे. त्यामुळे आपले ओरडाओरड तर होतेच होते, कितीही नाही म्हटलं तरी एक दहा मिनिटाचं जर काम असेल ना तर त्याला वीस मिनिटं हे लागतातच, लहान मुलं घरी अस-, असतात तेव्हा. खरंच बऱ्याच जणांना त्याचा अनुभवही असेल, कारण हा माझा पहिला अनुभव आहे. आणि तो अलीकडे ना खूप चिडचिडा व्हायला लागलाय, कारण सगळ्या गोष्टी त्या मुलांना करायच्या असतात ना, हे पाहिजे हातात, ते पाहिजे, हे उचल, ते फोड, हे फेक, असं सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आणि आपण त्याला जर त्या गोष्टी करून दिल्या नाहीत ना, म्हणतात मुलं खूप चिडचिडे होतात, अग्रेसिव्ह होतात. आणि शरूच्या बाबतीत तसंच व्हायला लागलेलं आहे, कारण हे करू नको, ते करू नको, असं सगळ्या गोष्टी करण्याच्या नादात ना तो खूप चिडचिडा व्हायला लागलेला आहे. आणि मी विचार करते की आता शक्य तेवढं त्याला जे हवं ते करून द्यायचं. आपण म्हणतो असं, पण बऱ्याचशा गोष्टींना अडवायला पण लागतं ना हो. कारण काय होतं की अगदी आता त्याला सर्दी झाली आहे, पण त्याला पाण्यात खेळायला खूप आवडतं. जर बाथरूममध्ये त्याला नेलं ना तो पंधरा मिनिटाच्या आतमध्ये तो बाहेर तर येतच नाही, कारण त्याला पाण्यात खूप खेळायला आवडतं. मग आपण असं किती खेळून देणार ना.
कसा तरी त्याला समजवायचा प्रयत्न करते की जेणेकरून त्याचा चिडचिडापणा कमी व्हावा, पण काय ना आता कधी कमी होणार माहिती नाहीये. मी प्रयत्न करत असते की त्याला जेवढं प्रेमानं सांगता येईल, जेवढं प्रेमानं करता येईल, पण त्याच्याकडे थोडं पेशन्स लेवल कमी आहेत असं म्हणू शकतो. खरं तर का म्हणता येत नाही, मला सांगता येत नाही असं, कारण लहान मुलं थोडीशी ॲक् एक्स्ट्रा ॲक्टिव्ह असतातच जास्त. आणि तसाच आहे तो की त्याला सगळ्या गोष्टीच बघायचं असतात आणि पेशन्स नाही. आता इथे मी त्याला अंड्याची पोळी केलेली आहे आणि थोडंसं त्याला मी थंड करून पण देते, पण त्याला ते थंड पण नाही, थंड करूपर्यंत पण थांबायचं नाहीये असं झालंय त्याचं. आणि मी इथं ना राईस परतलेला होता जरासा, तिखट केला होता जरासा, कारण मला दोन दिवस आले त्याच्याबरोबर थोडंसं मिळमिळीत खाऊन ना खूप तोंडाची असं चव गेल्यासारखं होतं, कारण संध्याकाळच्या भाज्या पण जास्त तिखट करत नाही. मी हा भात जरा तिखट केला होता आणि त्याला मिठाचं थोडंसं ऑमलेट केलं होतं, पण त्याला तो भातच खायचा आहे आणि ऑमलेट थंड होतपर्यंत वेळ नाही तर त्याने किती चिडचिड केली आहे बघा, सतत सतत चिडचिड करत होता. पण त्याला ओरडायचं पण नाहीये म्हणून मी त्याला प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न करते. पण काय होतं ना, कधी कधी मुलांच्या पुढे आपले पेशन्स संपतात, कधी कधी ओरडावं लागतंच असं होतं, कारण किती ठेवणार ना पेशन्स. आणि ते त्यांना काही सांगता पण येत नाहीये, बोलता पण येत नाहीये की त्यांना काय हवंय काय नको आहे. कधी कधी त्यांना ते नको पण असतं, पण ते पण कळत नाहीत. मग हळूहळू हळूहळू समजायला लागलंय मला पण त्याच्या त्याच्या गोष्टी काय आहेत त्या. आणि मी पण प्रयत्न करणार आहे की त्याने त्याचा जो चिडचिडपणा आहे तो कमी करण्यासाठी मी त्याला मदत करेन असं ठरवलं आहे मी आतापासून, की जेवढं त्याला टाइम देता येईल तेवढा टाइम द्यायचा, कारण आपल्या कामांमध्ये आपण एवढं व्यस्त होऊन जातो की त्याला टाइम देता येत नाही मुलांना, असं होतं. आणि ह्याच्या अगोदर तर खूप माझे बाळाचे हाल झालेले आहेत, कारण तो लहान होता त्यावेळेला मी जॉबला जायचे वगैरे, आणि सहा महिन्याचा होता तेव्हापासून त्याला घरी ठेवून मी जॉबला जायचे. खूप नकोसं वाटायचं खरं तर, म्हणजे जॉब पण सोडायचा नव्हता मला आणि त्यालाही एकटं ठेवायचं नव्हतं. आणि अशा ह्याच्यामध्ये मी एवढ्या म्हणजे फिलिंग्समध्ये ना आपला फील वेगळं असतं तेव्हा, मुलासाठी आपला दिवसभर सहा महिने आपण त्याला जवळ बघितलेलं असतं. सहा महिन्यानंतर अचानक तुम्ही जेव्हा जॉबला ऑफिसला जाता त्याच्यानंतर ऑफिसमध्ये मन लागत नाही, कॉन्सन्ट्रेशन तिकडेही होत नाही आणि धड मुलाकडे कॉन कॉन्सन्ट्रेशन देता येत नाही आपल्याला. त्याच्यामुळे दोन्हीकडे एवढं माझं ना हे झालं ना की माझं तिकडंही फुल कॉन्ट्रीब्युशन नव्हतं आणि इकडेही नव्हतं, त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं. आज बघा कपडे धुतले आणि चुकून त्याच्यामध्ये ही नोट मला सापडली, कारण मी कधीच कपडे धुताना कपडे चेक करत नाही, कारण कपड्यांमध्ये काही ठेवतच नाही आम्ही शक्यतो. पण आज तिथं सापडली बघा मला नोट, म्हटलं बरं झाले व्यवस्थित निघाले, नाही तर भिजून वगैरे निघाली असती, खराब झाली असती तर. आणि ते म्हणजे जवळजवळ शंभर रियाल म्हणजे आपण इथे वीस रुपये म्हणू शकतो, वीस रुपये खराब झाले असते, म्हणून वीस पंचवीस रुपये होतात. मग इकडे मी रात्रीच्या जेवणाची पण तयारी चालू केली बरं का, कारण मला इकडे पालकाची बघा छान अशी भाजी केली होती मी, कारण मी अगोदर अशी भाजी करत नव्हती. आमच्या गावाकडे पालकाचं गरगट करतात, गरगट तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, गरगट करतात. आणि मटकीची उसळ केली होती मी.
परवा जेव्हा मिसळ करायची होती ना तेव्हा मटकी थोडीशी ठेवली होती आणि आम्ही आज पहिल्यांदा काहीतरी नवीन करते, ते म्हणजे खास तुम्हाला सांगायचं ते मी तांदळाच्या भाकरी करते. यांना खूप तांदळाची भाकरी आवडते आणि खूप दिवस झालं म्हणता येते तांदळाची भाकरी कर, भाकरी त्यांना खूप खावीशी वाटते. माझ्याकडे दुसरा काही ऑप्शन नाही आहे इथं भाक म्हणजे भाकरीचा, ज्वारीचं पीठ वगैरे नाही भेटत, बाजरीचं पीठ नाही भेटत. मग तांदळाचं पीठ मी आणलं होतं एक, म्हटलं आता तांदळाच्या भाकरी करून बघाव्यात की कसं येतंय. पहिली भाकरी मी था लाटून केली होती बघा, एव-, एवढी व्यवस्थित झाली नव्हती, पण ही थापलेली भाकरी आहे आणि ती मला वाटतं जरा चांगली झाली आहे. आणि हे बघा असे माझे अंड्याचे ऑमलेट पण तयार आहेत. तिघांसाठी तीन टाईपचे अंड्याचे ऑमलेट बनवले आहेत. मला थोडंसं तिखटमधलं बनवलं आहे आणि याला शरूला थोडं मिठाचं बनवलं आहे आणि यांनाही अशा पद्धतीचं मिठाचा अंडा फ्राय बनवलेला आहे. ते म्हणजे ते फक्त त्यांना ते डील असतं ते, अ, वाफललेलं नाही पाहिजे आहे, ते त्याच्यातून जो पाणी आहे ते तसंच, अ, पातळ तसं आवडतं त्यांना आणि तशा टाईपचं त्यांना बनवून दिले. ते ते जेवायला सुरुवात केली. तर आता मीही ताट वाढून घेतले आणि मस्तपैकी सगळ्या भाज्या, आज दोन प्रकारच्या भाज्या, अंड्याचं ऑमलेट, छान असं जेवण करते आणि जेवण एन्जॉय करते. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भाकरीचा व्ह्यू मी नक्की सांगेन कशी भाकरी झाली होती ते. आणि चला तर भेटूया आता, अ, पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सपोर्ट करत राहा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. चला भेटूया उद्या नवीन एका व्हिडिओसोबत. चला बाय बाय.